नमस्कार, संध्यास रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी चमचमीत soybeanbhurji. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम सोयाबीनची भुर्जी बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत अर्धी वाटी सोयाबीन. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 50 ग्रॅम सोयाबीन इथे मी घेतले आहेत. घेतलेले सर्व सोयाबीन जे आहेत ते मार्केटमध्ये तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजरित्या उपलब्ध होतील. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त अशी चमचमीत सोयाबीनची भुर्जी. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर आता हे सर्व सोयाबीन मी 10 मिनिटे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे, त्यामध्ये ॲड करत आहे आता घेतलेले सर्व सोयाबीन. सोयाबीन ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केली आहे. सोयाबीन ॲड केल्यानंतर आता हे सोयाबीन चमच्याने या पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे, जेणेकरून हे चारही बाजूने मऊसूत असे भिजले जातील. एकूण 10 मिनिटे हे सोयाबीन इथे मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. जास्त प्रमाणामध्ये किंवा जास्त वेळ भिजवले गेले तर वातड किंवा चिवट होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन जे आहेत ते मस्त असे मऊसूत भिजले गेले आहेत. आता हे सर्व सोयाबीन जे आहेत ते मी पाण्यामधून बाजूला काढून थंड करून घेणार आहे. तर पाण्यामधून बाजूला काढून मी इथे सोयाबीन घेतले आहेत. सोयाबीन इथे थंड झाले आहेत. तर आता इथे मी एक एक करून सोयाबीन पिळून घेत आहे, कारण पाण्यामधून जरी सोयाबीन आपण बाजूला काढून घेतले असले तरी या सोयाबीननी पाणी शोषून घेतलेले असते, त्यामध्ये ते पाणी तसेच शिल्लक असते. त्यामुळे इथे मी एक एक करून सर्व सोयाबीन पिळून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व सोयाबीन जे आहेत ते मी पिळून घेतले आहेत. आता हे सर्व सोयाबीन जे आहेत ते मी मिक्सरमध्ये जाडसर असे बारीक करून घेणार आहे. हे जास्त प्रमाणात बारीक असे करायचे नाही आपल्याला, जरासे जाडसर असेच ठेवायचे आहेत. त्यासाठी सर्व सोयाबीन मी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतले आहेत. मिक्सर चालू बंद करत 20 सेकंदामध्ये हे सोयाबीन इथे मी अशा प्रमाणामध्ये जाडसर असे बारीक करून घेतले आहेत. जास्त प्रमाणात हे सोयाबीन मिक्सरमध्ये बारीकसर असे वाटून घेतले तर आपल्या भुर्जीचे जे टेक्स्चर आहे ते छान असे दिसले जात नाही व भुर्जी जी आहे ती आपली चिकटही होते, व्यवस्थित अशी होत नाही. तर आता इथे आपले सोयाबीन जे आहेत ते जाडसर असे वाटून तयार आहेत. आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात, म्हणजेच इथे आपले सोयाबीनची भुर्जी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई जी आहे ती इथे आपली गरम झाली आहे. यामध्ये ॲड करत आहे 2 छोटी पळी तेल. तेल गरम झाले की त्यामध्ये ॲड करत आहे 1 छोटा चमचा जिरे. हे जिरे तेलावरती छान असे तडतडले गेले की यामध्ये ॲड करत आहे इथे मी घेतले आहे 4 मोठे कांदे बारीक असे चिरून. भुर्जी बनवताना नेहमी कांद्याचा जास्त प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. कांदा सर्व तेलामध्ये ॲड करून घेतला आहे. आता हा कांदा पटकन असा गुलाबी रंगावरती आपला तळला जावा यासाठी यामध्ये ॲड करत आहे किंचितसर असे मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हा कांदा मध्यम असा गुलाबी रंगावरती या तेलामध्ये छान असा मी भाजून घेणार आहे. कांदा जो आहे आपल्याला मध्यम गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे, जास्त प्रमाणातही याला भाजायचे नाही. तर कांदा इथे आपला तुम्ही पाहू शकता छान असा गुलाबी रंगावरती भाजला गेला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
तसेच एक मोठा टोमॅटो जो की मी बारीक असा चिरून घेतला आहे. कोथिंबीर व टोमॅटो ॲड केल्यानंतर आता हा टोमॅटो जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत या कांद्यामध्ये व तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटो छान असा मऊसूत परतला गेला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम यामध्ये ॲड करत आहे घरगुती कांदा लसूण मसाला 1 चमचा, तसेच 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तर ही मी फक्त इथे कलरसाठी वापरली आहे, ही अजिबात तिखट नसते. तसेच अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. हळद ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा धनेपूड. धनेपूड ॲड केल्यानंतर आता हे सर्व जे मसाले आहेत ते या कांद्यामध्ये व टोमॅटोमध्ये मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे लो ठेवली आहे, जेणेकरून हे मसाले करपले जाऊ नये. छान असे हे एकजीव होईपर्यंत मसाले इथे मी 1 मिनिटभर परतवून घेतले आहेत. मसाले आपले आणखीन छान असे परतले जावे यासाठी यामध्ये ॲड केले आहे 4 ते 5 चमचे पाणी. पाणी ॲड केल्यानंतर हे पाणी या मसाल्यांमध्ये व बाकीच्या साहित्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपली एक थोडीशी ग्रेव्हीही तयार होईल व हे मसालेही व्यवस्थित असे परतले जातील. यासाठी यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी ॲड करून घेतले आहे. तर इथे मसालेही छान असे परतले गेले आहेत, ओलसर अशी आपली ग्रेव्हीही तयार झाली आहे. तर आता यामध्ये ॲड करत आहे आपण जाडसर असे सोयाबीन वाटून घेतलेले आहेत ते सर्व सोयाबीन. सोयाबीन ॲड केल्यानंतर त्यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. इथे मी माझ्या चवीनुसार मीठ ॲड केले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आता हे सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थित असे मी मिक्स करून घेत आहे. या सोयाबीनमध्ये सर्व मसाले एकजीव होईपर्यंत हे मिश्रण जे आहे ते आपल्याला गॅसवरती परतवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे सर्व मिश्रण जे आहे ते आपले परतवून तयार झालेले आहे. मस्त अशी सुटसुटीत आपली ही भुर्जी तयार झालेली आहे. आता याला मी एक वाफ काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी मध्यम ठेवली आहे. वाफ काढून घेण्यासाठी यावरती एक झाकण ठेवून दिले आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपल्या भुर्जीला मी एक वाफ काढून घेतली आहे. तर इथे पाहू शकता चमचमीत अशी आपली मस्त soybeanbhurji खाण्यासाठी तयार झाली आहे. जास्त अशी ओलसरही झाली नाही किंवा जास्त अशी ड्रायही झाली नाही. मस्त अशी चमचमीत सोयाबीनची भुर्जी आपली इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशी सुटसुटीत झाली आहे आपली ही भुर्जी. तर इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ती इथे बंद केली आहे. त्यानंतर यामध्ये ॲड केली आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. तर अशा प्रकारे मस्त अशी चमचमीत आपली सोयाबीनची भुर्जी इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. तर फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता भुर्जीचा कलर किती छान दिसत आहे, तसेच याचे टेक्स्चर पाहू शकता. कोणीही म्हणणार नाही की ही सोयाबीनपासून भुर्जी तयार केलेली आहे. अगदी आपण नॉनव्हेजमध्ये जशी अंड्याची भुर्जी बनवते त्याच प्रकारे इथे ही भुर्जी तयार झालेली आहे. मस्त अशी एक व्हेज रेसिपी आहे, तर नक्कीच लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर नक्कीच घरी ट्राय करावं, कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही सोयाबीनची भुर्जी जी आहे तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, ब्रेडबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्त अशी चमचमीत होते.
नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळला असाल तर ही आगळी वेगळी एक रेसिपी जी आहे ती नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही मी गॅरंटी देते. तर फ्रेंड्स, ही भुर्जी जी आहे ती मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, दुपारच्या जेवणामध्ये बनवू शकता, रात्रीच्या जेवणासाठीही बनवू शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.